गेल्या पाच वर्षात तुमच्या भागात जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लागले का?
म, लागले जवळपास. रस्ता, पाणी, हो रस्ते, पा पाणी प्रश्न अजून मार्गी नाही लागला, पण रस्त्याचे लागले जवळपास.
आले का तुम्ही पहा आमचे रोड रस्ते पहा, आमच्या गावाची परिस्थिती पहा काय आहे ती. पावसाळ्यात बोरणारे सरनं काय केलं आमच्यासाठी? आणि खरोखर आम्ही जे दलित लोक आहे, मातंग, बौद्ध, याच्याकडे पाठ फिरवली.
त्याचं काय जागी जागी आहेच गड्डे गुड्डे पडेल बाबा, काय चाललं काय काय दुसरं काय आमदार काय आपल्या गावात कुठे काय काम झालं?
मेन म्हणजे आमच्या गावामध्ये ना गेल्या पंचवीस वर्षापूर्वी एक बी डांबरी रस्ता नव्हता. आज चारही साईडनं आमच्या गावात डांबरी रस्ते झाले, काम चालू आहे काही.
मार्गी नाही लागले म्हणावं असे कामं नाही झाले ना सर. रस्त्याचं आमचं इकडं शिवराई, सवंदगाव, तिडी हे जर पाहिलं तर लय मोकार परिस्थिती आहे.
बाबा, किती काय दिवस झाले त्याला अजून रस्ताच नाही.
शंभर टक्के बोरना सरने भरपूर कामं केले आमच्या गावात. सभामंडळाचे काम केले असन, रस्त्याचे कामं केले असन आणि जवळ फाटा सोनगाव इतका खराब रस्ता होता तो आता एक पाच अर्धा घंटा लागत, आता पाच मिनिटात जवळ फाटा आम्ही जाऊ शकतो.
आता ते समाधान कसं व्यक्त करतात ते नाही सांगते, कारण ते कसं आहे, जे काम आहे ते सगळे फक्त बांधकाम विभागाचे काम आहे आणि तिथं फक्त कॉन्ट्रॅक्टर संबंध आहे असं मला वाटतं.
मोठे मोठे लोक
हा. ते फक्त आहे ना दोन चार जे काही असतात गावकुटरे त्यांचाच फायदा होता असं वाटू राहील मला, कारण त्याचे रकमा खूप मोठे आहे, त्या पद्धतीने कामं झालेलं नाही.
संपूर्ण मार्गी लागले.
तिडी रस्ता नाही, शिवराई रस्ता नाही, कुठे रस्ते झाले सगळे आजराचे.
कोण होईल दोन हजार चोवीस आमदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
स्वतः कामाची हुनर आहे त्यांच्याकडे, कोणत्याही प्रत्येक कामात आज दिनेश भाऊचा दरार आहे, आहे की नाही? दिनेश भाऊला आम्ही बरंचसं सहकार्य करणार आहे. दिनेश भाऊ पाहिजे ना, काय परि बदल झाला पाहिजे. बोरणारे सरही चांगले होते, पण मग खाली कामं नाही होऊ राहिले, भ्रष्टाचार जादा झाला ना.
सध्या तरी दिनेश भाऊकडेच बघू.
आम्ही मातंग समाजाचा आहे. मी सकल मातंग समाजाला असं सांगू इच्छितो का खरोखर दिनेश भाऊ जर निवडून आले, दिनेश भाऊ तर खरोखर विकास होऊ शकतो.